हाय, हॅलो, नमस्कार. मी साक्षी शिंदे आणि मी आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर बघा, आज खूप छान असा व्हिडिओ तुमच्या समोर येणार आहे. म्हणजेच जे मी लास्ट व्लॉग बनवला होता, जेव्हा मी आपल्याला प्रेग्नन्सीची गुड न्यूज दिली होती, तर तेव्हा मी एंडिंगला एक गोष्ट सांगितलेली की अजून एक गुड न्यूज आहे आणि तीसुद्धा तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करणार आहे. तर आज तो दिवस आलेला आहे की आज मी ती गोष्ट तुमच्यासोबत शेअर करेल. तर ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आमच्या लाईफमधली. तर ती सुद्धा आज आम्ही दोघं मिळून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे ते झालं, आम्ही जिकडे जायचं होतं तिकडे गेलो, तिकडून आलो. आल्यानंतर मी साडी वगैरे चेंज केली. तिथे मला जास्त काही घ्यायला टाईम नाही भेटला, कारण एकतर कोणाचीच फॅमिली वगैरे नव्हती. सो त्याच्यामुळं मी जास्त तिथलं काही घेतलेलंच नाही आहे. डायरेक्ट आम्ही घरी येऊन व्हिडिओ बनवतो आहे आणि फौजींसाठी एक छोटंसं सरप्राईज पण असणार आहे. तर चला, मी त्यांना पण इंट्रोड्यूस करते आणि ती खुशखबर काय आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओला सुंदर अशी सुरुवात करूया.
तर बघा, मी सुंदर असं आवरलेलं तुम्हाला दिसत असेल, साडी वेअर केलेली आहे आणि मी आलेली आहे आत्ता सध्या फौजींच्या ऑफिसमध्ये. तर तिथे मला जास्त काही बोलता येत नव्हतं, एकतर कोणाचीच फॅमिली नव्हती, मीच होते. तर मी तिथे बसलेली कॅबिनमध्ये आणि फौजी बाहेर होते. तर मी कशासाठी आलते, का आलते, हे तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच आहे. तरीसुद्धा ती गुड न्यूज पुढे.
तर बघा, आत्ता आपल्यासोबत आहेत <laughs> फौजी पण आहेत आपल्यासोबत. आणि सगळ्यात पहिले जी गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, तर ती गोष्ट अशी आहे, ती गुड न्यूज अशी आहे की आपण सगळ्यात पहिले कॉंग्रॅच्युलेशन्स देऊया. म्हणजे मी तर अगोदरच दिलं होतं, जेव्हा रिझल्ट लागलेला तेव्हाच मी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन दिलं होतं. पण मग थांबलो होतो याच्यासाठी की अजून त्यांना रँक लागायची बाकी होती. तर तुम्ही म्हणसाल आता गुड न्यूज, गुड न्यूज म्हणजेच फौजींनी एक एक्झाम दिली होती प्रमोशनसाठीची, तर ते पास झालेले आहेत. त्यांचा रिझल्ट खूप छान आलेला आहे, सगळं व्यवस्थित झालं होतं. तर हीच गोष्ट तुम्हाला सांगायची होती की आपण फौजींचं प्रमोशन झालेलं आहे, फॅमिलीमध्ये पण सगळे खूप खुश आहेत. आणि याच्यासाठी व्हिडिओ खूप थांबवला होता एवढ्या दिवस की आमचं असं सगळ्यांचं म्हणणं होतं की जेव्हा रँक लागेल तेव्हाच आपण व्हिडिओ बनवूयात, अगोदर नको व्हिडिओ वगैरे बनवायला. तर फायनली आज त्यांना रँक लागलेली आहे, त्यांना ती पोस्ट भेटलेली आहे. तर त्याच्यामुळं आज व्हिडिओ आम्ही बनवतो आहे. अचानकच सकाळी फोन आला, मी घरातलं आवरत होती. मला बोलले की ज्यांची फॅमिली इथं आहे त्यांना बोलवायचे म्हणून प्रोग्रामसाठी, तर तू पटकन रेडी हो. तर मग मी पटकन रेडी झाले.
तिथं गेलो वगैरे, तिथं प्रोग्राम खूप छान झाला आणि माझं नशीब खूप छान, एक सौभाग्य म्हणलं तरी चालेल की <laughs> तिथं जे ह्यांचे सर होते, CO sir वगैरे, म्हणजे सगळे जेवढे सर होते, ते सर म्हणले की मॅडम तुम्ही आहेत सोबत. कोणाचीच फॅमिली नव्हती, सगळ्यांच्या फॅमिली घरी होत्या, मीच एकटी इथं होती. तर मग ते सर बोलले की तुम्हीच त्यांना ते <laughs> रँक जी असते ते लावा म्हणून. तर मग ते मीच त्यांचं ते लावलं वगैरे, त्यांना त्यांची रँक वगैरे. तर खूप खुश झाले, म्हणजे एवढा छान दिवस मला <laughs> बघायला भेटला. माझ्यासोबत माझ्या पिल्लूने पण बघितलं, पिल्लू पण आमच्यासोबत तिकडे आलेले प्रोग्रामला. तर खूप खूप आणि खूप छान वाटलं. घरच्यांना सांगितल्यानंतर घरचे पण सगळे खूप खुश झाले. आत्ता मी तिथं काहीच घेऊ शकले नाही, कारण तिथं कोणीच दुसरी फॅमिली नव्हती, मी एकटीच होती. सो मी असं कोणाकडे दुसऱ्याकडे फोन देऊ शकत नव्हते, तिथं कोणी ओळखीचं वगैरे नव्हतं बाकीचे जे होते. तर कॅमेरामध्ये फक्त फोटो घेतलेले आहेत. तर ह्या व्हिडिओच्या एंडिंगला किंवा मी सगळे फोटो शेअर करेल जे आम्ही तिथं घेतले होते सगळ्यांसोबतचे. तर हे माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट होती की माझ्याकडून त्यांना ते लागतंय किंवा सोबत लागताना मी बघू शकते, एवढं चांगला क्षण.
सोबत भेटलं. हम्म.
ज्यांच्या फॅमिली नव्हत्या त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्स केला होता, पण मी होती. तर मग ते सर बोलले आहे फॅमिली तर फॅमिलीला घेऊन ये. तर मी गेली होती. तर पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि तुम्ही पण काहीतरी बोला. आत्तापर्यंत त्यांनी खूप सारे कष्ट घेतलेले आहेत.
नाही. हम्म.
इथंपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता आणि इथून पुढचा पण सोपा नसणार आहे. इथून पुढं पण अजून त्यांना भरपूर मेहनत करायची, अजून त्यांना लाईफमध्ये भरपूर काय काय सक्सेस पाहिजे. तर इथून पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा त्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
Thank you. आणि मला पण असं सगळ्यांनी हेल्प केली त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
हां, त्यांना हेल्प पण बऱ्याच जणांनी केली.
आणि हा ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा पण दिल्या भरपूर जणांना, त्यांना पण.
आणि हां, ह्यांना खूप जणांनी ज्यांना ज्यांना समजलं त्यांनी सगळ्यांनी ह्यांना विशेष केल्या, फोन कॉल वगैरे आले सगळ्यांचे.
हा त्यांनी भरपूर. हम्म.
जेवढे आपले जवळचे रिलेटिव्ह, म्हणजे जेवढे ज्यांना समजलं तेवढ्या सगळ्यांनी फोन कॉल केले, शुभेच्छा दिल्या पुढच्या वाटचालीसाठी.
आणि आजकाल काय जास्त व्लॉगमध्ये आम्ही एक वेळ हिला पण जमत नाही टाइम द्यायला आणि मला पण जमत नाही.
आमचं खूप हा व्लॉगचं खूप लांबत जाते, लांबत जाते.
हा, त्यामुळं हा त्यामुळे जेवढं पण बोलायचं माझं ते होतं ते विसरून गेले सगळं की व्लॉगला कसं बोलायचं किंवा काय बोलायचं.
<laughs> आता ते जास्त बोलतच नाही व्लॉगमध्ये, कारण ते जास्त कॅमेरासमोर आता नसतात.
हा.
अक्षरशः त्यांना घरी थोडा पण टाईम भेटत नाही आहे. संध्याकाळी पण खूप लेट येत आहेत किंवा सकाळचं पण खूप लवकर जात आहेत. त्यांना कसलाच आत्ता पण फक्त त्यांच्याकडे अर्धा पाऊण तास वेळ आहे. आम्ही सकाळी गेलो, तिथून आलो कार्यक्रमावरून. तिथून आल्यानंतर मग मी अगोदरच माझ्या फ्रेंडला इथं केक बनवायला सांगितलेला. तर आता ही गोष्ट पण मी इथेच सांगून टाकली की जेव्हा ह्यांनी मला फोन केला की रँक आज लागणार आहे आणि तुला पण यायचं आहे, तर मग मी तेव्हाच फोन करून सांगितलेलं दीदीला की दीदी केक बनवून ठेवा. तर मी तो केक घेऊन आलेली आहे. ह्यांना माहीत नव्हतं, पण आत्ता मी तुमच्यासोबत बोलत बोलत माझ्या तोंडातून निघून गेलं.
एक आजकालचं.
तर मी काहीच नाही, आता इथे बाहेर पण नाही जाऊ शकत, इथे आउटपास वगैरे काही भेटत नाही. संडेशिवाय आपण इथं बाहेर नाही जाऊ शकत कॅम्पच्या. आणि आता पाऊस वगैरे भरपूर चालू आहे तर नाहीच जाते. आपला हेल्थ इश्यू पण असल्यामुळं बाहेर जाणं आता थोडंसं टाळतेच आहे. त्याच्यामुळं म्हटलं घरातच छोटंसं आपलं सेलिब्रेशन करूयात. मग पहिले सगळ्यांना घरात वगैरे फोन करून घेतले, आई दादांना कॉल केला, मम्मी पप्पांना कॉल केला, सगळ्यांना कॉल केला, सांगितलं. मग सगळे पण खूप खुश झाले. नंतर यांनी पण मिठाई आणली होती, तर ती मिठाई आत्ता आम्ही फ्रीजमध्ये ठेवली आहे. हे बोलले की संध्याकाळी मिठाई द्यायला जातो, कारण आत्ता ह्यांना लगेच परत ऑफिसला जायचं आहे. तर चला, कॉंग्रॅच्युलेशन दिलं, शुभेच्छा दिल्या, काय गुड न्यूज होती तेही तुम्हाला सांगितली.
ते पण समजलं.
तर आता आपण पटकन केक कट करून घेऊया, कारण त्यांच्याकडे जास्त टायमिंग नाही आहे, त्यांना परत जायचं आहे. आणि जर तुम्हाला थोडंसं काही बोलायचं असेल आपल्या लोकांसाठी तर तुम्ही बोलू शकता.
नाही, मला नाही काय बोलायचं. सगळ्यांना फक्त माझ्याकडून एवढं सांगायचं आहे, सगळ्यांना thank you माझ्याकडून. ज्यांनी ज्यांनी ब्लेसिंग दिल्या, ज्यांनी ज्यांनी मला फोन कॉल केले, त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आणि लाईफमध्ये आम्ही असंच तरक्की करत राहू, तुमचा आशीर्वाद लागावा हीच आमची इच्छा आहे. म्हणजे ठीक आहे, तर आपण परत
आता आम्ही फक्त छोटासा केक कट करतो. केक कट करून मग तुम्हाला ते फोटोज शेअर करेल पुढे, आणि मग संध्याकाळी कंटिन्यू करेल व्लॉग, करून मग संध्याकाळी हे जातील मिठाई वगैरे देण्यासाठी सगळ्यांना, कारण इथे जेवढे मराठी फॅमिली वगैरे सगळे जे आपले जवळचे लोक आहेत तर त्यांचे सगळ्यांचे कॉल आलेत की आम्हाला पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे. पण पार्टी पण होणार या गोष्टीची, आम्ही खूप छान सेलिब्रेशन करणार आहे मोठं. पण ती पार्टी जेव्हा मी रिटर्न येईल, म्हणजे जेव्हा ह्यांचं ट्रेनिंग आहे आता, हे ट्रेनिंगला जातील, ट्रेनिंगवरून जेव्हा रिटर्न येतील तेव्हा आपण खूप छान आणि खूप सुंदर एकदम एकदम छान पार्टी करणार आहे. सगळ्यांना तेव्हा इन्व्हाइट करणार आहे मी. तेव्हा ती एकदम ग्रँड आणि छान पार्टी असेल. पण आत्ता ॲटलिस्ट सगळ्यांचे कॉल आले आणि एवढी छान खुशखबर आहे. तर यांनी ऑफिसकडं पण सगळ्यांना मिठाई वगैरे देऊन आले आणि आता इकडे पण घेऊन आलेत, पण आता त्यांना टाईम नाही आहे लगेच जायला सगळीकडं. सो ते म्हटले मी संध्याकाळी जाऊन सगळ्याला देऊन येतो मिठाई. तर आत्ता आपण वेळ जास्त वाया न करता पहिले केक कट करून घेऊ, कारण त्यांचा चेहरा सांगतोय की त्यांना उशीर झालाय आणि त्यांना जायचंय तिकडे ऑफिसला. तर चला,
केक
केक तुमच्यासाठी घ्या.
<laughs> मेजर साहब, नाईस.
केक आवडला हो ना?
हे छान आहे एकदम. Thank you प्रमोशनची पार्टी.
हा सुंदर असा केक मी बनवायला सांगितला होता आमच्या मेजर सरांसाठी. आता मी फौजी नाही म्हणणार आहे त्यांना, आता इथून पुढे मी त्यांना मेजर म्हणणार आहे. आत्ता मेजर झालेले आहेत. तर आवडला केक?
छान आहे, एकदम छान. खूप छान केक बनवला, मला खूप आवडला.
आवडला?
हां, डिझाईन.
Thank you म्हणा मग.
Thank you परत एकदा.
<laughs>
किती वेळा.
तर चला, त्यांना केक पण आवडला. तर आता आपण हां, आणि केक आपण कट करून घेऊया.
मला गडबड झाली त्याची.
चलो.
जाऊ का?
सेलिब्रेशन वगैरे झालं, इथं केक लागलाय. आणि बघा लगेच चाललेत, लगेच चालले. बघा फायनली फौजी पण आता गेलेले आहेत आणि सेलिब्रेशन पण झालं, गुड न्यूज पण सांगितली. आता इथून पुढे सुद्धा तुमच्या चांगल्या आशीर्वादची, चांगल्या ब्लेसिंगची अजून गरज आहे. अजून आपल्याला खूप पुढे जायचं आहे, खूप प्रगती करायची आहे. तर झालेलं आहे आपलं छोटंसं सेलिब्रेशन. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मी साडी ठेवणार होते ॲक्च्युली, आणि हे पण ड्रेस पण यांनी पण आल्यानंतर ह्यांना खूप गरमी झाली होती, सो यांनी ड्रेस काढून टाकला. आणि मग हे अगोदरच पाठीमागं थांबले होते, त्यांना तिकडे त्यांच्या हॉस्पिटलमध्ये वगैरे जायचं होतं मिठाई घेऊन. सो मग मी त्यांच्या अगोदर एक तास अगोदर घरी आलते. तर मग मी एवढे उशीर नव्हती ठेवू शकत साडी आणि मला चपात्या पण करायच्या होत्या. बाकीचं बनवून झालं होतं सगळं, वरण भात भाजी बनवून गेले होते, पण माझी चपाती पीठ मळून गेली, ती चपाती बनवायची राहिलेली. तर मग साडीमध्ये मला कम्फर्टेबल झालं नसतं आणि बाहेर पावसाचं पण वातावरण खूप सारं आहे. सो त्याच्यामुळं मग मी पटकन अशी साडी काढली, ड्रेस घातला, चपात्या वगैरे बनवून घेतल्या. आल्यानंतर त्यांना पहिलं जेवायला दिलं, आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मग हे छोटंसं सेलिब्रेशन केलं. आणि
फोटो काढला वय?
हो.
बरं झालं, बरं झालं.
काय तुमचीच आठवण येत होती लय, मग तुम्ही नव्हता म्हणलं.
मग काय तर अरे आता तुम्ही असं म्हणल्यावर म्हणलं कशाला आता.
हां. ठीक आहे, नाही तुम्हाला म्हणलं सांगावं झालेलं सकाळी व्हिडिओ कॉल, ते व्हिडिओ कॉन्फरन्स जोडायचं होतं, पण आता मग हे आल्या असल्यामुळं म्हणले मग काय नाही एक.
हा.
हम्म.
हा, ती कुठे आहे?
आहे की ते.
आहे का?
हॅलो.
हा.
मी पण गेलते.
गेलती का?
हा, मीच लावली त्यांना ती फिती.
तो
हा, ती साहेब सर म्हणले कुणाचीच फॅमिली नव्हती ना, मग ह्यांची फॅमिली होती. मग मी गेल्यावर ते सर म्हणले की ह्याला लागतं ना, खांद्याला लागतात ना, जसं हा प्रमोशन भेटतं, रँक भेटते, तसं त्या खांद्याला ते लागतात. मग ती पिती लावायची होती, मग ती मीच लावली त्यांना.
ती किती लावते?
तर फायनली फौजी साहेब आपले घरी आलेले आहेत आणि त्यांनी सुंदर अशी मिठाई आणलेली आहे. बाकीची मिठाई आणलेली तिकडे ऑफिसकडेच दिली सगळ्यांना. आणि आता ही आपले जे जे आपल्या जवळचे इथले फॅमिली मेंबर आहेत किंवा खूप सुंदर मिठाई आहे, मला खूप आवडली मिठाई. असं वाटतं की कुणालाच नाही द्यावं, मीच एकटीने खावी. पण चला, अगोदर देऊन येतील आणि मग आपण भेटू. अनुश्रीच्या इथं हो का नको? अनुश्रीच्या इथं.
तिथं. ओम नमः शिवाय.
तिथं त्यातली एक काढून तिथं वरती ठेवा.
कशा ठेवू?
नाही, अशीच ठेवा ना वरती तिथं. थांबा, एक हे आणि ती छोटी.
हा, तेच ना. आरती ओवाळू, आरती
बसली.
होय. सगळ्यात मोठे झाले. ओके. मिठाई वाटून आलो. आता मोबाईल दे. तो पूजा ताईचा नंबर आहे का ते?
आता ते निघूनही गेले. तर मीही आता हा व्हिडिओ इथेच थांबवते आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक, कमेंट, शेअर करा, खूप सारं प्रेम द्या आणि आमचे फोटोजसुद्धा कसे वाटले हे नक्की सांगा कमेंटमध्ये.